नमस्कार. आज तारीख आहे 25 सप्टेंबर 2025 आणि आज मी आपली सिंधुदुर्ग जिल्ह्याची हद्द सुरू होते तिथे उभा आहे. ह्याच्या पुढे बघाल तर इथून कोल्हापूर हद्द सुरू होते. तर मित्रांनो, नवरात्रीचे दिवस आहेत. अंबा मातेचं दर्शन घेण्यासाठी कुडाळ ते कोल्हापूर मी माझ्या मित्रासोबत प्रवास केला. सोबतच्या व्हिडिओत मित्राची गाडी दिसते. तर हा प्रवास करत असताना जो काही खड्ड्यांचा सामना आम्हाला करावा लागला, हा आम्हालाच नव्हे प्रत्येक वर्गाला हा सामना करावा लागतो आहे. साधारण 167 खड्डे आम्हाला या कुडाळ ते कोल्हापूर फोंडा घाट मार्गे येताना 167 खड्डे आम्हाला सहन करत करत हा पुढचा टप्पा पार करावा लागला. होती फोर व्हीलर ठीक आहे, हल्लो आतल्या आत, पण टू व्हीलरचं काय? किती जणांना हा त्रास सहन करावा लागतो आहे. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात, कोल्हापूर जिल्ह्यातील पोलीस विभागात काम करणारे आहेत, शासकीय कार्यालयात काम करणारे आहेत, भाविक तिकडने इकडे येणारे आहेत, पर्यटनासाठी येणारे आहेत. बऱ्याच गोष्टींसाठी आम्ही कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग एक प्रकारचं एक वेगळे रिलेशन आहेत, नातीगोती पण तयार झाली आहेत. तर कोल्हापूर आणि ह्या कुडाळ, स्पेशली मी कुडाळ म्हणेन, कोल्हापूर आणि कुडाळ या पट्ट्यात जर एवढ्या खड्ड्यांचं जर साम्राज्य असेल तर काय बोध घ्यावा आपण? महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला आहे म्हणण्यापेक्षा, महाराष्ट्राचं बोलण्यापेक्षा कुडाळ ते कोल्हापूर, सिंधुदुर्ग जिल्हा आणि आपला कोल्हापूर यामध्ये जे काही खड्डे आहेत, टॅक्स भरलेला जो सर्वसामान्य वाहनचालक जो टॅक्स भरतो ते पैसे कुठे जातात? आपण एकीकडे पर्यटन विकासाच्या गप्पा करतो, खरंच इथे निसर्ग सौंदर्य बघा, आता मी उभा राहिलो आहे, छानपैकी धुकं आहे, खरंच आम्ही नशीबवान आहोत. कोल्हापूरवाले पण नशिबान आहेत, सिंधुदुर्गवाले पण नशिबान आहोत, आम्ही सगळेच नशिबान आहोत. पण खड्ड्यांचं काय करायचं? छानपैकी धुकं पडलं आहे, निसर्गाचा आस्वाद घ्यायला सगळ्या गोष्टी पूरक आहेत, पण मारक ठरतायत विकासाला ते म्हणजे खड्डे, खड्डे आणि खड्डे. याच खड्ड्यात आमच्या 2 दिवसापूर्वी, 3 दिवसापूर्वी कुडाळचे patrakar विलास कुडाळकर यांच्या बहिणीचा अपघाती मृत्यू झाला. हा अपघात म्हणता येणार नाही, हा खड्ड्यांनी जीव घेतला, खड्ड्यांनी जीव घेतला असं म्हटलं पाहिजे. प्रशासन अजून किती बळी घेणार?
खरंच बरेच काही प्रश्न आहेत. उतरतोय मी कुडाळच्या दिशेने, बाकीचे प्रश्न आहेत ते आपण सोडवूया. पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही येताना जे काही मी शूट केलं आहे, खड्ड्यांचा पंचनामाच केला आहे मी. कुडाळ ते कोल्हापूर या दरम्यानचा खड्ड्यांचा पंचनामाच केला आहे. त्या पंचनामा रिपोर्ट शेवटपर्यंत जरूर पहा आणि प्रशासनाला विचारा. विशेष करून हा व्हिडिओ ट्रॅफिक पोलिसांनी, परिवहन विभागाने सुद्धा बघावा. त्यांना एक विनंती आहे, तुम्ही हेल्मेट एवढ्या चेक करू नका. हेल्मेट नसलं तर एक वेळ जीव नाही जाणार, पण हा खड्ड्यामुळे जीव जातो. हेल्मेट असून सुद्धा काय त्याच्या तंगड्या वगैरे मोडणार. टॅक्स जो भरला जातोय, टॅक्सच्या तुम्ही वाहनाचा कर भरला काय काय इतक्यात विचारू नका. जोपर्यंत खड्डे भरले जात नाहीत तोपर्यंत वाहने अडवून चेकिंगच करवण्याचं तुम्ही थांबवा असं मी म्हणतोय. हां, अपुचरस गांजा काय मद्य काय विक्री जात असेल नक्कीच, बाकी काय आता तुम्ही चेकिंगच करू नका. माझी अशी विनंती आहे, पहिले आधी खड्डे दुरुस्त होत आहेत काय ते बघा. किती निसर्ग सौंदर्य वातावरण आहे बघा, सुंदर असं आहे, सुंदर असं वातावरण आहे. या वातावरणाला, पर्यटन विकासाला खड्ड्यांमुळे जर प्रतिमा डागाळत असेल तर खरंच ही वाईट गोष्ट आहे, खरंच ही वाईट गोष्ट आहे. छानपैकी धुकं आहे बघ, सुंदर असं वातावरण आहे. साधारण 5:30 ते 6 वाजले आहेत आता संध्याकाळचे. छानपैकी धुकं, सुंदर असं धुकं आहे बघ. देवीकडे प्रार्थना करूया, या शासनाला बुद्धी चांगली होऊ देत आणि कोल्हापूर पासून कुडाळपासून कोल्हापूर आणि कोल्हापूरपासून कुडाळपर्यंतचा प्रवास आमच्या सर्व ह्या रस्त्यावरून जाणाऱ्या प्रत्येक वर्गातल्या, प्रत्येक जातीतल्या, प्रत्येक धर्मातल्या व्यक्तीचा सुखकर होऊ देत आणि पर्यटनाला तर चालना मिळू देत आणि पुन्हा कोणा बहिणीचा, आई समान बहिणीचा पुन्हा जीव जाऊ देत नको, बळी जाऊ देत नको, याच्यासाठी हा व्हिडिओ समर्पण आहे. मी हा श्रद्धांजलीसाठीच व्हिडिओ केला आहे असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. आमचे patrakar कुडाळचे विलास कुडाळकर यांच्या बहिणीचा जो मृत्यू झाला आहे तो खड्ड्यांमुळे झाला आहे, त्याच्यामुळे हा श्रद्धांजलीपूर्वकच हा व्हिडिओ आहे. केव्हा अजून किती बळी घेतल्यानंतर शासनाचे आमचे डोळे उघडणार आहे हा एक सवाल आहे. थांबतोय मी इथेच, धन्यवाद.